सोडून देतोय.
आईला असं अख्खं पूर्ण हेच दिसतंय की खतरनाक. आता इकडं आलं हे. मला बाहेरनं म्हणते लोक येडे बिडे काही.
नाही नाही.
हा चालू झालं ते येडेच म्हणतील. तर तुम्ही हात बी चालवणार ना गेम खेळताना.
हा. हो, तुम्ही हे घ्यायला उद्या जावा. सोमवारी या, सोमवारी जावा घरी.
तोपर्यंत
आता ते अरे काय करतोय? ते तो पॉइंट तिथं न्यायचा आणि असं.
हा.
हम्म, अरे ते ऑप्शन दिसलं असेल ना, ते दाबून धर असं कुठंतरी दिसलं असं बघ ते ऑप्शन.
ना आता ऑप्शन
गेलंय.
हा, इकडं आलं ना, दाब ना ते असं दाबून धर ना ते.
ना आलं, इकडं आलं.
हा, त्याचा गोल आला असेल बघ असा.
काहीतरी लावा बरं तुम्ही.
नाही ना, कनेक्ट डिस्कनेक्ट झालंय.
थांब रे, इकडून इकडून कनेक्ट करू. ब्लूटूथ कनेक्ट आहे का ते?
दाखवतो याच्यात Meta
काय Meta?
Meta three S pairing दाखवत आहे.
थांबा, झालंय. गाणी गाणी गाणी.
गाणं दिसतंय तो?
युट्यूब दिसतंय.
ओपन कर बरं. हा,
युट्यूब.
झालं का ओपन?
नाही, एक मिनिट. वायफाय कनेक्ट करायला लागेल ना.
हा, कर ना मग वायफाय कनेक्ट.
वायफाय का काय?
आहे आहे वायफाय.
वायफाय कनेक्ट करायला लागणार ना.
अरे किती वायफाय?
काय समजतं का? हे बाहेर कोणाला ते दिसतंय का?
प्रसन्न सर आले वाटतं.
ते दिसतंय का?
नाही, त्यांचं ते नाही दिसत, पाय दिसतात ते.
होय, कनेक्ट कसं करायचं मला माहिती आहे का? का हो?
मधमाशी.
हा, मेटाच आहे.
कशावर मोबाईल ठेवलाय का आतमध्ये?
नाही नाही, ब्लूटूथ कनेक्ट आहे मे बी.
अजून काहीच लावलं नाही.
मोबाईल ठेवायचा असतं का?
ब्लूटूथला दाखवतोय तो.
हा, ब्लूटूथचं आलं इथं ऑप्शन एक मिनिट.
मोबाईल ठेवायचा आहे का विषय?
नाही, मोबाईलवाला पण असतो.
हा, मोबाईल ठेवायला इथं जागाच नाही.
नाही नाही, हा मोबाईलवाला नाही.
हे बाहेर काढून वगैरे असं. हां, घातल्यावरती ऑप्शन येते असे समोर असे असे हे करायला.
काय होते सर?
मधमाशी. हे बघ, हे बघ.
सोडून देतोय.
आईला असं अख्खं पूर्ण हेच दिसतंय की खतरनाक. आता इकडं आलं हे.
अरे आवाज येतो इथनं काहीतरी हा. झुप झुप असं.
सर करा बरं आता पेर करा मला सर.
आयफोन काढा ना, आयफोनला लगेच होईल हे.
काय करायचं? कनेक्ट करायचं.
हे मेटा काहीतरी व्हॉइस व्हर्जन असं काहीतरी नाव आहे.
मीटर आहे का? अच्छा.
हा त्या बघू बरं.
हा, मेटा. हा, म- काय हो मेटा काय सर नाव?
Meta three S.
Meta three X नाव आहे बघा. ब्लूटूथ तुम्हाला लगेच कनेक्ट होईल ॲपलला.
केलंय.
हा, झालं की पेर.
मला बाहेरनं म्हणते लोक येडे बिडे काही.
नाही नाही.
हा चालू झालं ते येडेच म्हणतील. तर तुम्ही हात बी चालवणार ना गेम खेळताना.
हा.
काय दिसतंय काय बरं असं? आणि त्यांनी हा का वायफाय कनेक्ट करतोय का?
पासवर्ड टाकतोय मी सोन्या.
आता बघ बरं यूट्यूब चालू करू. काय विजन दिसत असेल व्ही आर मध्ये, खतरनाक ना. तुम्ही काहीतरी अँटिक अँटिक घेऊन येत असता, हे बोन कंडक्शन परत हे असलं काहीतरी विजन प्रो बी.
हा, मग त्याच्यावर सगळ्यांचं.
तुमच्यामुळं काहीतरी नवीन नवीन शिकायला भेटते ना पण.
बघा, युट्यूब चालू झालेलं आहे.
युट्यूब चालू झालं.
येस.
पिक्चर पिक्चर लाव बरं एखादा काहीतरी.
हा,
पिक्चर पिक्चर लाव एखादा. चालू झालं का?
थिएटरची काहीच गरज नाही हो सर.
काय बोलतो?
अरे कुठं आलं?
हो झालं कनेक्ट हो.
हा,
आता ही रेकॉर्डिंग मोबाईल मध्ये घेतील का?
असणार ना ऑप्शन.
इथं ऑप्शन आहे का बघा रे, ही रेकॉर्डिंग मोबाईल मध्ये घ्यायचं असं काय? हो तुम्ही हे घ्यायला उद्या या. जावा सोमवारी या, सोमवारी जावा घरी.
तोपर्यंत खेळू द्या.
हा, जा जा बघू द्या काय विषय काय नाही. जा तुम्ही घरी जा.
स्पीकर पण आहेत.
अहो आम्ही डेअरिंग नाही केली हो, कसं काय हात लावला ना का कोणाचं.
मी आता फर्स्ट टाइम ओपन चालू केलं.
हा सर.
तुझा बी थोबडा दिसतोय.
हा सर.
आणि ते मा त्या स्क्रीनच्या मागे दिसत असेल ना मी, का स्क्रीनच्या पुढे दिसतो?
हा, स्क्रीन माग माग माग.
असं असं एवढं पुढं आल्यावरती नाही. पण तुम्ही जावा खरं खरंच खरंच घरी जावा. या तुम्ही सोमवारी या तुम्ही.
परत आणतो दादा.
<laughs> या तुम्ही सोमवारी या. राहूया आता एक दोन तीन दिवस.
काय रे?
हा विजन प्रो लावलो बघतो जरा.
वेळ लागत होता म्हणून तुला बोलवलं, परत तू ताटशील तिकडे. मग तसंच झालंय की आता. पुतळ्यासारखं बसून आहे आपलं.
नवीन काहीतरी लावलं ना जरा थोडस.
हे तुटलं होतं संदीप सरांचं हे. ते जोडायला आणलं होतं, जोडले आता. हे व्हिडिओ लावलाय भारी एकदम एक्सपिरियन्स आहे.
ट्राय करतो जरा काय काय नाही.
थिएटरची गरजच नाही.
मेटाचं आहे, त्यांनी आता अमेरिकेला गेलता ना, तिथून आणलं. ते मुलीला दिलं, मुलीचा कार्यक्रमच गेलता. म्हणजे ऍक्च्युली क्रिकेट खेळताना ना हुक शॉट मारला वाटतं आणि मग ते निघालं.
आवाज कोण येतोय गाण्याचा?
हा.
गाण्याचा आवाज येतोय.
भरपूर महाग असेल ना.
तर बघा दाखवलं नको म्हणू नको.
हा, परत जातानाच
अरे
गाणं कुठं लावलं?
परत
हलू नको, हलू नको, नीट बघ.
अरे इकडं लावलंय गाणं तू.
त्याच्यात कपड्याच्या आतलं बी दिसतंय,
हा
कपड्याच्या आतलं बी दिसतंय वाटतं.
ओ my goodness.
असं ते नाही का लॅब मध्ये कसं ते स्क्रीन असतात तसं वाटतं ते.
चष्मा चष्मा काढा. मस्त आला.
बरोबर बिल देऊन टाका.
इथं उठून तुम्हाला दिसेल या साईडला ना, इथं उठून इकडं बघा असं.
नाही नाही, कुठेही दिसायला पाहिजे ना, त्याला काय अर्थ आहे.
नाही नाही या साईडला ते सेट केलेलं आहे.
काय
नाही दिसत आहे ना काय? हा इथं उभं राहा, इथून इथून
मुंडकी फिरवा.
उभं राहा. नाही इथनं इथं बघा, त्याशिवाय दिसणारच नाही ते. हा दिसतंय का आता?
हम्म
मी सांगितलं ना.
हे ते लोकेशन पण मग हे करते काय?
नाही नाही ह्यांनी ते सेट केलंय इथं, हे युट्यूब इथं वायफायचं आणि इकडं काहीतरी एक अजून एक सेटिंग, अशा तीन इथं विंडोज ओपन केलेले आहे. ते लोकेशन हलवल्याशिवाय ते हलणार नाही. खतरनाक मस्त हा. अहो चष्मा सगळं घातला का? ओके का? आता ते घाल. अरे काय करतोय? हो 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 सरजी, या ट्रायल या एक खतरनाक ना. तुझी रेकॉर्डिंग पण भेटती, पण याचं ऑप्शन कसं काय माहिती.
चला दीपक सर, जाणार आहे तुमच्याकडे जायला.
हा.
चष्मा आहे त्यांचा पडेल.
हा बघितलं. ओ भाई साहब, खतरनाक. असं इकडं यूट्यूब लावलं, इकडं इकडं वायफाय आहे.
तुला कधी
म्हणजे काहीतरी वेगळाच सीन इथं.
हा हा हा
स्किप ॲड स्किप करायची. असं असं सोडल्यावरती सगळं स्किप होबी होतं.
हा हा आले आले तुझ्यापासून.
आता हे बॅक यायचं ना, खतरनाक. ओ भाई साहब, हे असे टिचकी सोडायची हा, हे असं हे करत असेल ना असं.
हम्म.
हा, ओके, मस्त मस्त मस्त. या इथे इथे विंडोज लावलं असं. जाऊ मागा अजून
शूज घातले.
नाही राहू थोडस.
आता गेला तुला मागच्या महिन्यात.
हा,
अच्छा अच्छा.
खतरनाक ना. असं टिचकी टिचकी सोडायची, असं क्लिक करायचं असेल तर ते तो पॉइंट तिथं न्यायचा आणि असं पैसे वसूल आहे पण काय पण बोला.
गेम खेळायला चांगला आहे.
हा, ते थोडस अजून आपण त्यात हे नाही, अजून थोड्या दिवसांनी मग होईल नाही का असं. खतरनाक ना.
भीती वाटते रे, वेब समोर आहे आणि हेच.
हा ना. <laughs> हो, हे काय
कापलंय.
काय कॉस्टिंग आहे तरी त्याची?
साठ म्हणत होता, मी माझ्या लक्षात नाहीये, मी एक्झॅक्ट सांगतो आता उद्या डिलिव्हर केला ना विचार.
साठ हजार. साठ एवढं स्वस्त नसेल.
महाग आहे.
मेटाचं मेटाचं आहे.
त्याला अजून दोन डिव्हाइस आहेत ते कंट्रोल करायला, ते त्या दिवशी आणले होते मी.
हा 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 ते त्याचे बॅट बीट पण आहे नाही का असं क्रिकेटची बी बी असं काहीतरी असं ते.
जॉयस्टिक टाईप, दोन जॉयस्टिक आहे.
हा, असे खेळा बिळाच्या टाईपमध्ये ते पण आहे त्याचं.